नमस्कार मित्रांनो, MY SARKARI YOJNA या चॅनलवर आपल्या सर्वांचं एकदा पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मराठा समाजासाठी लागू असलेल्या वीस महत्त्वपूर्ण योजनांची माहिती पाहणार आहोत. मराठा समाजासाठी महाराष्ट्र सरकारने अनेक महत्त्वपूर्ण योजना राबवल्या आहेत, ज्या शिक्षण, रोजगार, आर्थिक विकास आणि सामाजिक उन्नतीसाठी उपयुक्त आहेत. या सर्व योजनांपैकी सर्वात उपयुक्त या वीस योजना आहेत. यामध्ये आपण योजनेची मूलभूत माहिती आणि अनुदानाशी संबंधित तपशील पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला या योजना समजून घेण्यासाठी आणि त्यांचा लाभ घेण्यासाठी खूप मदत होईल. तर मग कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. योजना क्रमांक एक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शैक्षणिक अनुदान योजना. ही योजना मराठा समाजातील विद्यार्थ्यांना इयत्ता अकरावी, बारावी आणि पदवी स्तरावरील शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य देते. यामुळे विज्ञान, वाणिज्य आणि कला शाखेच्या विद्यार्थ्यांना शिक्षण पूर्ण करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी ही योजना उपयुक्त आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र विद्यार्थ्यांना वार्षिक वीस हजार ते चाळीस हजार रुपये अनुदान मिळते, जे शुल्क, पुस्तके आणि इतर शैक्षणिक खर्चासाठी वापरले जाऊ शकते. काही प्रकरणांमध्ये वसतिगृह खर्चासाठी अतिरिक्त दहा हजार रुपये देखील मिळू शकतात. जर तुमच्या मुलांना अकरावी, बारावी किंवा पदवीचे शिक्षण घ्यायचे असेल तर ही योजना खूप मदत करेल. यामुळे शिक्षणाचा खर्च कमी होतो आणि मुलांचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. योजना क्रमांक दोन, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ योजना. मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या व्यक्तींना उद्योजकता आणि स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहित करण्यासाठी ही योजना आहे. यामुळे छोटे व्यवसाय, स्टार्टअप आणि उद्योगांना चालना मिळते. या योजनेंतर्गत पन्नास लाख रुपयांपर्यंतचे कर्ज सहा टक्के व्याजदराने उपलब्ध आहे. सोबतच नवीन उद्योजकांना प्रशिक्षण आणि मार्गदर्शनही मिळते. मराठा समाजातील तरुणांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी ही योजना खूप मदत करते. कमी व्याजदराने कर्ज आणि प्रशिक्षण मिळाल्याने तुम्ही तुमची स्वप्ने पूर्ण करू शकता. योजना क्रमांक तीन, छत्रपती शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना. मराठा समाजातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी ही शिष्यवृत्ती दिली जाते. यामुळे मेडिकल, इंजिनिअरिंग, एमबीए सारखे व्यावसायिक अभ्यासक्रम करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. या योजनेंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना वार्षिक पन्नास हजार ते एक लाख रुपये शिष्यवृत्ती मिळते, जी थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होते. मित्रांनो, जर तुमच्या मुलांना उच्च शिक्षण घ्यायचे असेल तर ही योजना खूप उपयुक्त आहे. यामुळे शिक्षणाचा खर्च कमी होतो. योजना क्रमांक चार, सारथी. छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण व मानव विकास संस्था. मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी समाजातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी प्रशिक्षण देणारी ही योजना आहे. यामुळे यूपीएससी, एमपीएससी, बँकिंगसारख्या परीक्षांची तयारी करता येते. ही योजना विद्यार्थ्यांमध्ये खूप लोकप्रिय आहे. या योजनेत मोफत प्रशिक्षण, निवास आणि मासिक विद्यावेतन सुमारे पाच हजार ते दहा हजार रुपये दिले जाते. सारथीच्या माध्यमातून तुमच्या मुलांना मोफत स्पर्धा परीक्षेची तयारी मिळते, ज्यामुळे त्यांचे सरकारी नोकरीचे स्वप्न पूर्ण होऊ शकते.
योजना क्रमांक पाच, छत्रपती शाहू महाराज कृषी विकास योजना. मराठा समाजातील शेतकऱ्यांसाठी शेती आणि त्यासंबंधित व्यवसायांना चालना देणारी ही योजना आहे. यामुळे आधुनिक कृषी तंत्रज्ञान आणि उपकरणांचा वापर करता येतो. या योजनेच्या माध्यमातून कृषी उपकरणे, बियाणे आणि सिंचनासाठी पन्नास टक्के अनुदान मिळते, जे जास्तीत जास्त दोन लाख रुपयांपर्यंत असू शकते. शेतकरी बांधवांसाठी ही योजना खूप फायदेशीर आहे. यामुळे शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याची संधी मिळते. योजना क्रमांक सहा, मराठा कौशल्य विकास केंद्र योजना. मराठा समाजातील तरुणांना कौशल्य प्रशिक्षण देण्यासाठी ही योजना आहे. यामध्ये I T, automobile, बांधकाम आणि हॉस्पिटॅलिटी यांसारख्या क्षेत्रांचा समावेश आहे. यामध्ये मोफत प्रशिक्षण आणि काही ठिकाणी मासिक विद्यावेतन मिळते, जे दोन हजार ते पाच हजार रुपयांपर्यंत असते. या योजनेमुळे तरुणांना नोकरीसाठी मोफत प्रशिक्षण मिळते, जे नोकरी मिळवण्यासाठी उपयुक्त ठरते. योजना क्रमांक सात, मराठा कन्या शिष्यवृत्ती योजना. मुलींना उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहित करणारी ही योजना आहे. यामुळे मुलींना स्वतंत्रपणे शिक्षण घेण्याची संधी मिळते. या योजनेंतर्गत वार्षिक तीस हजार ते पन्नास हजार रुपयांपर्यंतची शिष्यवृत्ती मिळते. जर मुलींना शिक्षणासाठी आर्थिक मदतीची गरज असेल तर ही शिष्यवृत्ती खूप उपयुक्त आहे. योजना क्रमांक आठ, मराठा सामाजिक विकास केंद्र योजना. मराठा समाजाच्या सामाजिक आणि सांस्कृतिक विकासासाठी ही योजना आहे. यामुळे सामुदायिक कार्यक्रम आणि जनजागृती वाढते. सामुदायिक केंद्र, कार्यशाळा आणि कार्यक्रमांसाठी पाच लाख रुपयांपर्यंतचे अनुदान या योजनेंतर्गत मिळते. समाजाला एकत्र आणण्यासाठी आणि जागरूकता वाढवण्यासाठी ही योजना खूप महत्त्वाची आहे. अनेक सामाजिक संस्था या योजनेचा उपयोग करून सामुदायिक कार्यक्रम आयोजित करून लाभ घेत आहेत. जर तुम्हालाही गावात किंवा शहरात असा एखादा कार्यक्रम करायचा असेल आणि तुमच्याकडे पैसे नसतील तर ही योजना तुमच्यासाठी आहे. योजना क्रमांक नऊ, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. मराठा समाजातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी ही योजना आहे. यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक भार कमी होतो. या योजनेच्या माध्यमातून दोन लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी मिळते, जी थेट बँक खात्यात जमा होते. माझ्या मराठा शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला कर्जाचे ओझे कमी करायचे असेल तर ही योजना तुमच्यासाठी आहे. योजना क्रमांक दहा, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना. मराठा समाजातील शेतकऱ्यांसाठी सौर ऊर्जेवर आधारित शेतीसाठी ही योजना आहे. यामुळे विजेचे बिल कमी होते. या योजनेच्या माध्यमातून सौर पंप आणि सोलर पॅनलसाठी नव्वद टक्केपर्यंतचे अनुदान मिळते, जे जास्तीत जास्त तीन लाख रुपयांपर्यंत असू शकते. शेतकऱ्यांनो, जर तुम्हाला सौर ऊर्जेच्या मदतीने शेती करायची असेल तर ही योजना खूप फायदेशीर आहे. योजना क्रमांक अकरा, शरद पवार ग्रामसमृद्धी योजना. ग्रामीण भागातील मराठा समाजाच्या विकासासाठी ही योजना आहे. यामुळे गावातील पायाभूत सुविधा सुधारतात. या योजनेंतर्गत गावातील रस्ते, पाणीपुरवठा आणि इतर सुविधांसाठी दहा लाख रुपयांपर्यंतचे अनुदान दिले जाते. जर तुम्हाला तुमच्या गावाचा विकास करायचा असेल तर ही योजना खूप उपयुक्त आहे. या माध्यमातून तुम्ही तुमच्या गावात सुखसुविधा आणू शकता.
योजना क्रमांक बारा, संजय गांधी निराधार अनुदान योजना. मराठा समाजातील निराधार व्यक्ती, विधवा, दिव्यांग इत्यादींना आर्थिक सहाय्य देणारी ही योजना आहे. दरमहा एक हजार पाचशे ते दोन हजार रुपये अनुदान या योजनेच्या माध्यमातून मिळते. निराधार लोकांसाठी ही योजना एक आधार आहे. योजना क्रमांक तेरा, आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या कुटुंबांना मोफत आरोग्य सेवा देणारी ही योजना आहे. दरवर्षी पाच लाख रुपयांपर्यंतचे मोफत उपचार या योजनेंतर्गत मिळतात. जर तुमच्या कुटुंबाला मोफत आरोग्य सेवा हवी असेल तर ही योजना तुमच्यासाठी आहे. योजना क्रमांक चौदा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. मराठा समाजातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देणारी केंद्र सरकारची ही योजना आहे. दरवर्षी सहा हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये थेट बँक खात्यात जमा केले जातात. शेतकरी बांधवांनो, दरवर्षी सहा हजार रुपये मिळवण्यासाठी ही योजना खूप उपयुक्त आहे. योजना क्रमांक पंधरा एक, खिडकी योजना. मराठा समाजातील लोकांना विविध सरकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी ही एक खिडकी योजना आहे. यात शिक्षण, कृषी आणि उद्योगासाठी अनुदान एकाच ठिकाणाहून दिले जाते. सर्व सरकारी योजनांचा लाभ एकाच ठिकाणी मिळवण्यासाठी ही योजना खूप सोपी आहे. योजना क्रमांक सोळा, शिक्षण शुल्क परतावा योजना. मराठा समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्काचा परतावा या योजनेंतर्गत मिळतो. या योजनेंतर्गत शंभर टक्के शुल्क परतावा दिला जातो. व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी जास्तीत जास्त दोन लाख रुपयांपर्यंतचे अनुदान मिळते. जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च कमी करायचा असेल तर ही योजना खूप मदत करते. योजना क्रमांक सतरा, मराठा उद्योजकता विकास योजना. मराठा समाजातील तरुणांना उद्योजक बनण्यासाठी प्रोत्साहित करणारी ही योजना आहे. यात दहा लाख रुपयांपर्यंतचे कर्ज आणि पंचवीस टक्के अनुदान दिले जाते, जे जास्तीत जास्त दोन पूर्णांक पाच दशांश लाख रुपये असते. जर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर ही योजना तुम्हाला कर्ज आणि अनुदान दोन्ही देते. योजना क्रमांक अठरा, मराठा समाजासाठी आवास योजना. मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या कुटुंबांना घर बांधण्यासाठी ही योजना मदत करते. दीड लाख रुपयांपर्यंतचे अनुदान घर बांधकामासाठी या योजनेंतर्गत मिळते. जर तुम्हाला स्वतःचे घर बांधायचे असेल तर ही योजना खूप फायदेशीर आहे. योजना क्रमांक एकोणीस, महिला सक्षमीकरण योजना. मराठा समाजातील महिलांना स्वयंरोजगार आणि शिक्षणासाठी प्रोत्साहित करणारी ही योजना आहे. पन्नास हजार रुपयांपर्यंतचे अनुदान आणि प्रशिक्षण या योजनेत दिले जाते. महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी ही योजना खूप उपयुक्त आहे. योजना क्रमांक वीस, मराठा समाजासाठी कृषी संबंधित व्यवसाय योजना. शेतीसोबत डेअरी, कुक्कुटपालन यांसारख्या व्यवसायांना प्रोत्साहित करणारी ही योजना आहे. यात पन्नास टक्केपर्यंतचे अनुदान, जे जास्तीत जास्त एक लाख रुपये असते, आणि कर्जाची सुविधाही आहे. शेतीसोबत अतिरिक्त उत्पन्न मिळवण्यासाठी ही योजना खूप चांगली आहे. मित्रांनो, या आहेत मराठा समाजासाठी टॉप वीस योजना, ज्या खूप उपयुक्त आहेत. मित्रांनो, वर सांगितलेल्या बहुतेक योजनांची सविस्तर माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केली आहे. त्यात योजनांचा लाभ कसा घ्यावा, अर्ज प्रक्रिया, कागदपत्रे इत्यादींची सर्व माहिती सांगितली आहे. जर तुम्हाला ती माहिती हवी असेल तर तुम्ही जाऊन नक्की पहा.
मित्रांनो, वर दिलेल्या माहितीशी संबंधित तुमचे काही प्रश्न असतील तर माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न नक्की करेन. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. मी जी माहिती सांगितली आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर ती तुमच्या शेतकरी मित्रांना आणि मैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा लाभ मिळू शकेल. आजसाठी एवढेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. तोपर्यंत सुखी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.